नमस्कार, SS Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. ऐकताच लक्षात राहतील असे सोपे मकर संक्रांतीचे उखाणे मराठी आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे. चला तर मग पाहूयात मकर संक्रांतीचे उखाणे. त्याआधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पूर्ण पहा. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचे नाव घेते सुखी असावी जोडी. काळ्या साडीवर शोभते हलव्याची ठुशी. काळ्या साडीवर शोभते हलव्याची ठुशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला. रावांचे नाव घेऊन आली मी तुमच्या स्वागताला. हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण. हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण. रावांचे नाव घेत आहे ऐका गुपचूप सर्वजण. आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला येते खूप मजा. आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला येते खूप मजा. रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत लज्जा. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. लग्नानंतर मकर संक्रांतीचा पहिला सण करते साजरा. लग्नानंतर मकर संक्रांतीचा पहिला सण करते साजरा. रावांचा स्वभाव आहे फार लाजरा.
रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रावांचे नाव घेते, घ्या संक्रांतीचा वाण. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा. रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. भावनात जमली कल्पना, फूल गुंफिले शब्दांचे. भावनात जमली कल्पना, फूल गुंफिले शब्दांचे. रावांचे नाव घेते, मन राखून सर्वांचे. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. रावांची आहे मला फार ओढ. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचे महत्त्व. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.